मित्रांनो, मी के जी Kapte. आजकाल एक प्रश्न विचारला जातोय, म्हणजे गेल्या पंधरा दिवसापासून हा प्रश्न सारखा येतोय आणि आता तर मोठ्या प्रमाणात येतोय, म्हणून मी विचार केला की याचा एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासमोर बनवावा आणि तुम्हाला द्यावा आणि त्याची माहिती द्यावी. मित्रांनो, प्रश्न काय आहे तर आचारसंहितेमध्ये मला माझ्या स्कीममध्ये, म्हणजे ज्यामध्ये मला अर्ज करायचा, जसं की C M E G P आहे, P M E G P आहे, P M F M E आहे, एन एल एम आहे, याच्यामध्ये अर्ज करता येईल का आणि माझा अर्ज जर मी केला तर तो सँक्शन होईल का? फलाण्या ऑफिसमध्ये भेटलो, त्या ऑफिसरने सांगितलं आता काय आचारसंहिता आहे, सध्या काही होणार नाही. कोणी सांगितलं करा तर बघू, कोणी सांगितलं आणखी काही, आणि मग ही संभ्रमावस्था मोठ्या प्रमाणात दिसते. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओतनं हे सांगू इच्छितो ते म्हणजे C M E G P असो, P M E G P असो, P M F M E असो किंवा एन एल एम असो, कुठल्याही योजनेमध्ये जे सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे, या ऑनलाईन प्रोसेसमध्ये अर्ज करायला काहीही हरकत नाही. पहिला मुद्दा, अर्ज करायला काहीच हरकत नाही, आपण ॲप्लिकेशन करू शकतो. होतं काय मुळामध्ये, जर समजा हे अर्ज सी एम ई जी पीत असेल, पी एम ई जी पीत असेल, P M F M E असेल, एन एल एममध्ये असेल, आपण अर्ज केल्यानंतर इतर कालावधीमध्ये पंधरा दिवस, वीस दिवस, महिन्यामध्ये जर ती प्रोसेस होत असेल तर काय होईल, तर आचारसंहितेच्या काळामध्ये तीस दिवस लागतील, पंधराच्या ऐवजी तीस दिवस लागतील किंवा जास्तीत जास्त पस्तीस दिवस लागतील. असं का? तर मित्रांनो, मुळामध्ये आचारसंहितेचा प्लॅन स्कीममध्ये सहसा काही फरक पडत नाही. पण समजा एखाद्या स्कीममध्ये एखाद्या माणसाचं कर्ज मंजूर झालं आणि मग त्या मंजुरीचा एखादा मेळावा घ्यायचा आहे, वाटप करायचं आहे, एखादी नॉन ऑफिशियल व्यक्तीला तिथं बोलवायचं आहे, त्याचा सत्कार करायचा आहे, या पोरांचाही सत्कार करायचा आहे ज्यांना उद्योजक म्हणून लोन मिळाले किंवा प्रोसेस होणार आहे, हे आचारसंहिता चालत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये शासकीय अधिकारी आणि प्लॅन स्कीम ह्या दोन्ही गोष्टी काम चालतात, अडचण नाही. पण होतं काय की शासकीय अधिकारीसुद्धा विनाकारण कुठलंही रिस्क नको म्हणून तो अशा कार्यक्रमाला जात नाही, टाळतो, असे कार्यक्रम घेत नाही. पण अर्ज केल्यानंतर जी प्रोसेस आहे ते प्रोसेस चालू असते. म्हणजे त्यांची जी प्रक्रिया आहे, तुमचा अर्ज आल्यानंतर तो अर्ज चेक करणं, चेक करून तो मीटिंगमध्ये ठेवणं आणि मग मीटिंगमध्ये जिथं अशासकीय पदाधिकारी नाहीत अशा ठिकाणी, म्हणजे जिथं शासकीय अधिकारीच आहेत फक्त असे, C M E G पीत सेम आहे, पी एम एफ एममध्ये सेम आहे, पी एम ई जी पीमध्ये तर मीटिंगच नाही.
आणि एन एल एममध्ये सुद्धा सेम आहे. म्हणजे इथं फक्त अधिकारी आहेत, अशासकीय अधिकारी नाही आहेत, अशासकीय लोक नाही आहेत. अशासकीय म्हणजे कोण? जे राजकीय पुढारी म्हणतो आपण, ते अशासकीय झाले, हे नाही आहेत. म्हणजे इथं फक्त शासनाच्या अधिकाऱ्याचं काम आहे. मग हे होऊ शकतं का? तर येस. म्हणजे अर्ज केल्यानंतर अर्ज चेक करणं, मीटिंगमध्ये ठेवणं, मीटिंग होऊ शकते का? तर होऊ शकते. फक्त फरक काय पडतो? आता ह्या सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना इलेक्शनची ड्युटी आलेली असते, आपल्याला माहिती आहे, कंपल्सरी इलेक्शनची ड्युटी. जेवढा अधिकारी वरिष्ठ तेवढी त्याची जबाबदारी जास्त. त्यामुळे सहसा ह्या मीटिंगला वेळ लागतो, कारण पहिली कामं, पहिली प्रायोरिटी कशाची? इलेक्शनची. त्यामुळं तिकडं त्यांना वेळ द्यावा लागत असल्यामुळं इकडं वेळ कमी पडतो, म्हणून पंधरा दिवसात किंवा महिन्यात होणारी मीटिंग दीड महिन्यात होती, म्हणजे थोडंसं मीटिंग लांब होतं. पण होती का? तर हो, मीटिंग तर होती. म्हणजे काय होतं थोडक्यामध्ये, आपण अर्ज केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस होती. आणि मग सँक्शनिंगला जातं का? तर येस, कारण इथंही कुठल्याही अशासकीय माणसाचं काम नाही आहे, त्याच्यामुळं सँक्शनिंगला सुद्धा जातं. आणि या चार दिवसामध्ये P M E G P, P M F E मध्ये दोनशे अडीचशे अर्ज मंजूर झालेले आहेत. म्हणजे प्रोसेस चालू आहे, मी काही चुकीचं सांगत नाही. आणि थोडासा वेळ लागतो, आणि वेळ लागल्यानंतर मंजुरी होती का? हो. मला म्हणाल तर मी म्हणतो हाच काळ सर्वात चांगला. कारण काय, तर हे ऑफ the line बोलावं लागेल, ऑन the line नाही. हाच काळ सर्वात चांगला, म्हणजे चटचट आपल्या फायली प्रोसेस होत जातात. मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे, ते म्हणजे आत्ता आचारसंहितेत अर्ज करता येतो का? तर येस, बिलकुल करायला हरकत नाही. मंजुरी मिळू शकते का? तर येस, मिळायला काही हरकत नाही. बँकेकडे फाईल जाऊ शकते का? तर येस, काहीच हरकत नाही. बँक अधिकारी जर त्यांच्या मनात असतील तर सँक्शन करू शकतात का? येस, त्यांना कुठलीच इलेक्शन ड्युटी नसती. महत्वाचं, त्यांना कुठलीच इलेक्शन ड्युटी नसती बँक अधिकाऱ्यांना. उलट बँक अधिकारी आचारसंहितेच्या वेळेस थोडंसं व्यवस्थित म्हणजे आपल्याच रेग्युलर रुटीन कामला जाऊ शकतात. म्हणजे होऊ शकतं का? तर येस. आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बँक अधिकारी करू शकतात का? तर येस. म्हणजे प्लॅन स्कीम, नवीन स्कीम जाहीर केली जाऊ शकत नाही. कुठलाही समारंभ मेळावा ह्या स्कीमच्या पोटी घेऊन एखादी सर्टिफिकेट वाटप कर्ज वितरण केलं जाऊ शकत नाही. अर्ज करायला काहीही हरकत नाही. अर्ज केल्यानंतर सँक्शन मिळायला काहीही हरकत नाही. आणि सँक्शन मिळाल्या मिळालं असेल तर वाटप करायला काहीही हरकत नाही.
फक्त अधिकाऱ्यांना ड्युटी आलेली असते इलेक्शनची, त्यामुळे थोडासा डिले होऊ शकतो. तर मित्रांनो, मला वाटतं या व्हिडिओतनं मी आचारसंहिते आणि प्लॅन स्कीम याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. काही शंका असतील तर नक्की कॉमेंट करा, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवून तुमच्याकडनं माहिती घेऊन येईन. व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.